नमस्कार, kokancha Swadमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मटार बटाटा भाजी. एकदम छान रस्सेवाली अशी बटाटा मटार भाजी कशी बनवतात ते आता पाहूया. तर चला, वेळ न दवडता आता आपण पाहूया मटार बटाटा भाजी. आपण हे वाटणासाठी आता साहित्य घे काय काय घेतले ते पाहूया. दोन मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत, एक टोमॅटो मोठा घेतलेला आहे, अर्धा इंच आलं आणि चार पाच लसूण पाकळ्या. तुम्ही लसूण पाकळ्या आणि आलं जास्त घेतलं तरी चालेल, थंडी असल्यामुळे लसूण आलं थोडं जास्त टाकलं तरी चालेल. आणि हे मटार आणि बटाटा धुवून मी पाण्यात ठेवलेले आहेत. आणि आता काय करायचं, एक गॅसवर कढई ठेवायची, त्याच्यात थोडंसं तेल टाकायचं आणि आपण जो कांदा चिरलेला आहे तो सगळा टाकायचा, आलं लसूण टाकायचं आणि कांदा मोठा मोठा चिरला तरी चालतो, कारण तो आपल्याला भाजायचाच असतो, त्यामुळे मी मोठाच चिरून घेतलेला आहे भाजण्यासाठी. तो छानपैकी परतवायचा. कांद्याचं एक असतं की कांदा आपण जेव्हा भाजत असतो त्यावेळी त्याचा उग्र आणि तिखट वास येतो. हळूहळू तो जसा जसा भाजला जातो चांगला तसा तसा त्याला गोडसर असा वास येतो. गोडसर वास आला की कांदा पूर्ण छानपैकी असा भाजलेला आहे असं ओळखावं. तसाच त्याचा रंगसुद्धा गुलाबी येतो. हे पहा, हळूहळू रंग गुलाबी येणार त्याचा. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकायचे आहेत. अगोदर टोमॅटो टाकायचा नाही, कारण टोमॅटोला स्वतःला जरा जास्तच पाणी असतं आणि कांदा जर कच्चा असेल आणि त्यात टोमॅटो टाकला तर कांदा पण कच्चाच राहतो. त्यामुळे कांदा पूर्ण चांगला शिजल्यानंतरच आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो प झटकन मऊ होतो, त्यामुळे टोमॅटोला जास्त वेळ लागत नाही. आता मी भाजत आहे तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुमचा एक लाईक माझ्यासाठी प्रोत्साहन असेल. त्यामुळे मलासुद्धा वे वेगवेगळ्या रेसिपीज करण्यासाठीचा उत्साह येईल. हे पहा, अशा प्रकारे हे आपलं वाटण भाजलं गेलं आहे आणि आता ते थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतर बघा किती पाणी सुटलं आणि जरा जास्तच मऊ झालं, कारण ते भांडं गरम होतं त्यामुळे आणखीन ते भाजलं गेलं आणि ते मऊ झालं. आता हे सगळं आपल्याला वाटायचं आहे, म्हणून हे सगळं आता मिक्सरच्या भांड्यात टाकायचं. पाणी टाकायची गरज नाही, कारण त्याच्यात ऑलरेडी खूप असा ओलसर आहे ते. आता हे छानपैकी वाटून घेतलेलं आहे.
हे पहा, अशा प्रकारे झटकन वाटण होतं कारण ते मऊच असतं. आणि आता आपण गॅसवर एक कुकर ठेवलेला आहे, छोटा भाजीचा कुकर ठेवलेला आहे. त्याच्यात दोन पळ्या तेल टाकलेलं आहे. आम्ही तसं तेल कमीच वापरतो, तुम्हाला जास्त पाहिजे असेल अशी तरी बिरी येणारी तर तुम्ही जास्त टाका. त्यात जिरं मोहरी टाकलेली आहे आणि हे पहा दोन अशा लवंगा टाकलेल्या आहेत. हां, दोन लवंगा टाकल्या, त्यानंतर थोडेसे दालचिनीचे तुकडे टाकले आणि दोन तमालपत्रे टाकलेली आहेत. ते सगळं मिक्स करायचं. आता ते असं कुकरला हलवून मी मिक्स केलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये अगोदर मगाशी वाटण वाटलं होतं ते सगळं टाकून द्यायचं आहे. वाटण सगळं टाकल्यानंतर थोडंसं मिक्स करायचं, त्याच्यात व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत. तर प्रथम हळद टाकते आणि हा माझा मालवणी मसाला आहे. आम माझं सासर मालवण असल्यामुळे मालवणी मसाला खास माझ्याकडे होता, तो टाकला. आणि विशेष म्हणजे मालवणी मसाला असेल तर तुम्हाला गरम मसाला वगैरे टाकायची काही गरज नसते, कारण ऑलरेडी त्याच्यात खूप गरम मसाला असतो. तुम्ही तुमच्या घरचे वेगवेगळे जे मसाले असतील ते टाकू शकता. त्यानंतर ती भाजी आपल्याला टाकायची आहे, जी मटार आणि बटाटा आहे ती ती छानपैकी एकदम मिक्स करायची. हे पहा, छान अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. फार पाणी टाकायचं नाही, अगदी अंगाबरोबर पाणी टाकायचं आहे. मी त्या मिक्सरला चिकटलेलं वाटण होतं त्यामुळे मिक्सरच्याच भांड्यात पाणी टाकलं आणि ते त्याच्यात टाकलं. आता हे पाणी एवढं बरोबर नाही आहे, कारण त्याच्यात अजून थोडं पाणी पाहिजे होतं. कुकरमध्ये जेव्हा आपण भाजी टाकतो त्यावेळी जास्त पाणी टाकायची गरज नसते, पण एवढं पाणी बरोबर आहे. तर हे पाणी असं जास्त कुकरचं आटत नाही. भांड्यात आपण जेव्हा भाजी करतो कढईत तेव्हा ते आटतं. आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, छानपैकी भाजी मिक्स करून घेतलेली आहे आणि आता आपण झाकण लावून तीन शिट्ट्या काढायच्या आहेत आपल्याला. या झाकण लावून तीन शिट्ट्या काढून कुकर थंड झालेला आहे आणि ही आपली भाजी तयार झालेली आहे. हे पहा, आता ही तुम्हाला जास्त ओलसर वाटते पण ती ओलसर नाही आहे. थंड झाल्यानंतर त्यामधलं पाणी थोडंसं आटतं. ही पहा, अशा पद्धतीची आपली ही भाजी तयार झालेली आहे.